नमस्कार शेतकरी बंधूंनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील सर्व येणाऱ्या कृषी वार्ता आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी अशी आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चिंचाळमध्ये सातशे एकर कांदा क्षेत्र अवघे सत्तर एका एकरावर आलेले आहे. दरातील घसरणीचा फटका उन्हाळ धान पीक ला फटका बसलेला आहे. उन्हाळ धान पीक लागवडीवर शेतकऱ्यांचा जास्तच भर दिसतोय. ही बातमी जी आहे ही भंडारा जिल्ह्यातील आहे. वाढलेला उत्पादन खर्च, त्या तुलनेत मिळणारा कमी दर या कारणामुळे जेरीस आलेला चिंचाळ परिसरातील शेतकऱ्यांनी कांदा लागवड क्षेत्र कमी केले आहे. उन्हाळी धान पीक लागवडीवर यावर शेतकऱ्यांनी भर दिल्याची बातमी ॲग्रोवनच्या सूत्रांनी दिलेली आहे. मित्रांनो, पवनी तालुक्यातील चिंचाळे येथे धान काढणीनंतर रब्बी हंगामात गहू, हरभरा, वाटाणा, उडीद, मूग यासारखी पिके घेतली जात होती. ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सुविधा आहेत त्याद्वारे उन्हाळी धान लागवडीवर भर दिला जात होता. परंतु उन्हाळी धानावर येणारे कीड, त्याच्या नियंत्रणाने होणारा खर्च व बाजारात मिळणारा दर यामुळे शेतकऱ्यांनी पर्यायी पीक म्हणजे कांद्याची लागवड वाढवली होती. पण यावर्षी मित्रांनो, गेल्या काही वर्षे कांद्याला चांगले दर मिळाले आणि टप्प्याटप्प्याने कांदा लागवड सहाशे पन्नास ते सातशे एकरावर पोहोचली होती. परंतु दोन हजार अठरामध्ये कांदा दरात घसरण झाली. उत्पादक खर्चाची भरपाई देखील न झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. यावर्षी देखील कांदा दर नाराज करतील अशी भीती शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला चिंचाळ परिसरातील शेतकऱ्यांनी कांदा लागवडीकडे पाठ फिरवलेली आहे. मित्रांनो, ही बातमी सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस या ॲग्रोवन पेपरमधली आहे, ती आपल्यापर्यंत पोहोचवून पोहोचवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आमच्या परिसरातही पण कांद्याची लागवड, उन्हाळ कांद्याची लागवड सध्या यावर्षी कन कमी दिसते. मित्रांनो, आपल्या परिसरात उन्हाळ कांद्याची लागवड किती आहे, कमी आहे की जास्त आहे, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.